नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला मटकीची भेळ कशी बनवायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, अशा पद्धतीने जर मटकी भेळ जर बनवली ना, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पहा, मी इथे घेतलेले आहेत मुरमुरे. मी इथं आपले साधेच मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे आपल्याला असे चिंबरलेले घ्यायचे नाहीत, असे कडक घ्यायचे. पहा अशा पद्धतीने. आणि आपल्या इथं मी घेतलेलं आहे एका वाटीला थोडंसं कमी इथं फरसण घेतलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पहा, मटकी आपल्याला अगोदर शिजून घ्यायची. तर मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि मी इथं स्वच्छ धुवून मटकी घेतलेली आहे, कोमालेली मटकी घेतलेली आहे. आपल्याला कोमालेली मटकी घ्यायची आणि इथं आपल्याला सात ते आठ मिनटं मटकी शिजून घ्यायची झाकण ठेवून. पहा, आपली मटकी शिजेपर्यंत आपण इथं कांदा टोमॅटो चिरून घेतलेलं साहित्य आहे ना, आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने मी इथे मुरमुरे आणि फरसण मिक्स करून घेतलंय. मी इथं मीडियम साईजचा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मोठ्या साईजचे दोन कांदे कट करून घेतलेत. कांदा आपल्याला बारीक कट करायचा, मोठाला नाही ठेवायचा. आणि मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, ही पण आपल्याला याच्यामध्येच टाकून घ्यायची. थोडेसे आपण मसाले घालून घेऊ. मसाले घातल्याने ना आपल्या भेळीला टेस्ट एक छान येते. मी इथं घेतलेला आहे चाट मसाला थोडासा. मसाले आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त पण घालू शकतो. मी इथं लाल तिखट घेतलेला आहे, थोडंच घेतलेलं आहे, कारण की हे माझं लाल तिखट आहे ना जास्त तिखट आहे. आणि मी इथं थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि हे आता सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगोदर. पहा, त्या बाउलमध्ये इथं मिक्स करता येईना भेळ आपल्याला व्यवस्थित, त्यामुळं मी इथं ताटामध्ये काढून घेतली. छान असं हे मी मिक्स केलंय. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. पहा, मी इथं अर्ध लिंबू घेतलेला आहे. अशा पद्धतीने लिंबू पिळून घ्यायचं.
आणि मी इथं चिंच भिजायला घातली होती. पहा, थोडासा भेळीला आंबूसपणा जर आला ना तर खूपच खायला टेस्टी लागते. अशा पद्धतीने मी चिंच भिजू घातली होती आणि त्या चिंचेचं पाणी ना आपल्याला इथे हे दोन चमचे घालून घ्यायचं आहे. जास्त नाही घालायचं कारण की जास्तच मग ते आंबूस लागेल आपली भेळ. इथं फक्त दोनच चमचे घातलेला आहे मी. आणि छान आता परत मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला इथं कोरडी भेळ नाही बनवायची, आपल्याला इथं मटकीची ओली भेळ बनवायची. पहा अशा पद्धतीने. तुम्हाला जर मटकी आवडत नसेल भेळीमध्ये तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, जास्त नाही पण चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आणि आपली इथं आपली मटकी शिजलेली आहे आणि आपण पूर्णपणे त्याच्यामधलं पाणी आटवून दिलंय. अजिबात आपल्याला मटकीमध्ये पाणी ठेवायचं नाही कारण की आपली भेळ आहे ना जास्तच ओली होईल, अशी चिकट चिकट होईल. तर अशा पद्धतीने मी ही मटकी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची. आपण याच्यामध्ये ना थोडासा नॉर्मल सॉस टाकणार आहोत. सॉसनी सुद्धा भेळीला एक टेस्ट खूपच छान येते. आम्ही एकदमच नॉर्मल टाकलाय, थोडाच, जास्त नाही टाकायचा, थोडाच टाकायचा. आणि सॉस घातल्याच्या नंतर छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बा मस्त अशी आपली इथं भेळ तयार झालेली आहे. कशी वाटली माझी इथं भेळीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक नक्की करा.